दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवीन नाशिकमधील शिवाजीनगर आणि कार्बन नाका परिसरात रस्त्याच्या कडेला अतिक्रमण करून बसलेल्या भाजी आणि फळ विक्रेत्यांविरोधात महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई केली. उपायुक्त सुवर्णा दुकणे यांच्या आदेशानुसार आणि अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही संयुक्त कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान अतिक्रमण हटवून साहित्य जप्त करण्यात आलं असून महापालिकेचे तानाजी निगळ, निखिल तेजाळे, सुमित दिवे, प्रमोद आव्हाळे, शिरीष शिंदे, मेघनाथ तिडके आणि संजय साळुंके हे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.